राजकीय धबडग्यांच्या रोजच्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर भारतीय लष्करासाठी अभिमानास्पद ठरावी अशी एक बातमी समोर आली आहे. जगातली सर्वात उंच युद्धभूमी चीन आणि पाकिस्तान यांनी वेढलेला प्रदेश siachen मधल्या भारतीय फॉरवर्ड पोस्टवर भारतीय लष्करानं नुकताच पहिलाच डेंटल कॅम्प आयोजित केलाय. त्यामुळे भारतीय लष्कराच्या सेवा विभागाच्या मस्तकी मानाचा तुरा खोवला गेलाय. 2014 पर्यंत जिथं जायला साधा रस्ता देखील नव्हता तिथं डेंटल कॅम्प आयोजित केला जातोय. ही भारत सरकारच्या दृष्टीनं देखील तितकीच मोठी अचिव्हमेंट म्हणावी लागेल. काय आहे हा भारतीय लष्कराचा उपक्रम, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. भारतीय लष्कराच्या विविध उपक्रमांमध्ये जवानांचे हेल्थ चेकअप हा सर्वसामान्य विषय आहे, परंतु siachen सारख्या 12ही महिने बर्फाने वेढलेल्या प्रदेशात जवानांसाठी हेल्थ कॅम्प घेणं ही फार मोठी अवघड गोष्ट होती. siachen मधल्या फॉरवर्ड पोस्टवर जिथं पोचायलाच मुळात जवानांना 3-3 4-4 दिवस लागतात, सुरुवातीच्या काळात तिथं कुठल्याही सोयीच नव्हत्या. अगदी 2014 पर्यंत siachen मधला फॉरवर्ड पोस्टकडे सरकारचं कायम दुर्लक्ष असायचं. अत्यंत दुर्गम भागात आणि उंचावर हेलिकॉप्टर आणि विमानसेवा देखील अवघड असायची. परंतु 2014 नंतर परिस्थिती बदलली. जवानांच्या सोयीसाठी आणि सुविधांसाठी सरकारनं नियमित हेलिकॉप्टर आणि विमानसेवा सुरू केली. फॉरवर्ड पोस्टवर आवश्यक असलेल्या सर्व लष्करी सुविधा तसंच अन्य वैद्यकीय सुविधाही पुरवायला सुरुवात केली. याचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून siachen मधल्या सर्वोच्च फॉरवर्ड पोस्टवर लष्करानं डेंटल हेल्थ चेकअप आयोजित केलं. siachen संपूर्ण बर्फाळ प्रदेश पाकिस्तान आणि चीन यांच्या सीमांनी वेढलेला आहे. पाकिस्तान आणि चीन ज्या पद्धतीनं परस्पर सहकार्य करून आपापल्या सीमांचं रक्षण करतात, या पार्श्वभूमीवर भारताची तिथली संरक्षण व्यवस्था सुरुवातीच्या काळात जरा ढिल्ली होती. मात्र ती आता सुधारून तिथं अधिक सक्षम करण्याकडे सरकारचं विशेष लक्ष आहे. जवानांच्या हेल्थ चेकअप कॅम्प हे त्याचंच एक द्योतक म्हणावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.